जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ ramdasswami यांनी रचलेल्या manache_shlok याचा भाग 20वा, श्लोक क्रमांक 191 ते 200. जय जय रघुवीर समर्थ. देहे बुद्धीचा निश्चयो ज्या ढळेना, तया ज्ञानकल्पांत काळी कळेना, परब्रह्म ते मीपणे या कळेना, मनी शून्य अज्ञान हे मावळेना. भवसागरातील ऐहिक व्यथा व्याप सोडून देण्याचा निश्चय ज्यांना दृढ होत नाही त्याला परब्रह्म ज्ञान जगाच्या अंतापर्यंत प्रयत्न करूनही मिळणार नाही, कळणार नाही. मी, माझे, माझा संसार, माझे जग या भावना मनी ठेवता त्याचा शोध अशक्य आहे. कारण द्विधा मानसिक अवस्थेत अज्ञानीपणा कायम ठेवून ज्ञानप्रकाश उजाडणार नाही, अज्ञान अवस्था जाणार नाही. मनाना कळेना ढळे रूप ज्याचे, दुजे वीण ते ध्यान सर्वोत्तमाचे, तया खूण ते हीन दृष्टांत पाहे, तेथे संग निस्संग दोन्ही न साहे. त्याचे रूप मनाच्या कल्पने पार आहे, ते कळतच नाही आणि मनाने शोधून आढळतच नाही. भक्तीशिवाय अन्य मार्गाने सर्वोत्तमाची भेट घडणे केवळ अशक्यच. त्याची खूण ही दृष्टांतापलीकडील दृष्टीची अवस्थेचीच समजावी लागेल. त्याच्याजवळ जाताना संगती सोबतीचा किंवा कठोर एकटेपणाचा दाह किंवा शीतलता दोन्हीही उपयोगी पडणाऱ्या नाहीत. नव्हे जाणता नेणता देवराणा, नये वर्णिता वेदशास्त्रा पुराणा, नव्हे दृश्य अदृश्य साक्षी तयाचा, श्रुती नेणती नेणती अंत त्याचा. देवाची ओळख आणि त्याची थोरवी याचा थांग लागणे अशक्य आहे, अवघड देखील आहे. वेदशास्त्रे, पुराणे, स्मृतींनीही हे वर्णन केलेले नाही. तो दृश्य आहे किंवा अदृश्य रूपाने जगाचे नियंत्रण करतो हे समजणेही शक्य नाही. श्रुतींनीही त्याचे वर्णन करूनही नेती नेती तो हा नव्हे असेच सांगितलेले आहे. वसे हृदयी देव तो कोण कैचा, पुसे आदरे साधकू प्रश्न ऐसा, देहे टाकिता देव कोठे पाहतो, परी मागुता ठाव कोठे राहतो.
देह मात्रात वसत असलेला आत्मा हा देवाचा अंश असल्याने तोच देव आहे का, असा प्रश्न साधकाने विचारला आहे. आणि आत्माच जर देव असेल तर देहपतनानंतर तो कुठे जातो, कुठे राहतो, त्याचे देह समर्पणानंतरचे स्थान कोणते, हे प्रश्न अनुत्तरितच राहतात. वसे हृदयी देव तो जाणत ऐसा, नभाचे परी व्यापकू जाणत ऐसा, सदा संचला येत ना जात काही, तया वीण कोठे रिता ठाव नाही. प्राणीमात्राच्या हृदयात असलेला आत्मा आणि देव हे निराळे नाहीत हे प्रथम ओळखले पाहिजे. तिळा इतुके बांधुनी घर, त्यात राहे विश्वंभर. या संत वचनाप्रमाणे अंतःकरणात असणारा देव आकाशाच्या विशालतेने दयार्द्र मनाने सर्व भूताठाई बसतो. तो स्थिर असून सर्वत्र व्यापून राहिलेला आहे आणि देव नाही अशी एकही जागा या त्रिखंडात सापडणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे हे बिंदुले, तेणे त्रिभुवन कोंदाटले. बिंदूत असलेला परमेश्वर आणि आकाशात व्यापून राहिलेला देव दोन्हीही एकच. नभी वावरे जा अणु रेणु काही, रीता ठावया राघवे वीण नाही. तया पाहता पाहता तोची झाले, तेथे लक्ष आलक्ष सर्वे बुडाले. आकाशात व्यापून राहिलेला देव त्रिखंडातील वस्तूत आणि अणुरेणूतून ब्रह्मरूपाने भरलेला आहे. अशी एकही जागा देवाशिवाय रिकामी उरलेली नाही. एकदा देवाचा साक्षात्कार घडल्यावर प्राणी आणि देवाचे ऐक्य होते आणि सर्व पापांच्या राशी जळून जातात. नभासारिखे रूपया राघवाचे, मनी चिंतिता मूळ तुटे भवाचे. तया पाहता देहबुद्धी उरेना, सदा सर्वदा आर्तपोटी पुरेना. रघुरायाचे आकाशा इतके विशाल रूप मनात अखंड स्मरताना भवबंधाचे पाश तुटून जातात. देहाची आसक्ती, विकल्प आपोआपच निखळून पडतात आणि उरतो तो फक्त निर्मळ आनंद. रघुराय भेटल्याचा हा आनंद कल्लोळ मनात पोटात मावत नाही. देवाची भेट झाल्यानंतर अंतःकरण शुद्ध निर्मळ होते आणि तोच मी अशी तत्वमसी अशी अवर्णनीय अवस्था प्राप्त होते. नभे व्यापिले सर्व सृष्टीस आहे, रघुनायका उपमातेन साहे. दुजे वीण जो तोची तो हा स्वभावे, तया व्यापकू व्यर्थ कैसे म्हणावे.
अवघ्या विश्वाला आकाशाने व्यापलेले आहे, त्याचप्रमाणे रघुनायक जीवसृष्टीवर स्वतःची छाया धरून आहे अशी उपमा देणेही योग्य होणार नाही. कारण रामाच्या स्वभावासारखा भक्ताविषयी कळवळा बाळगणारा तो एकच आहे. त्याला व्यापक तरी कसे म्हणावे? तो भक्तांच्या अंतःकरणात सामावलेला आहे. अति जीर्ण विस्तीर्ण ते रूप आहे, तेथे तर्क संपर्क तो हीन साहे. अति गूढ दृश्य तत्काळ सोपे, दुजे वीण जे कोण स्वामी प्रतापे. देवाचे रूप आदिम आणि विख्यात आहे. त्याच्याविषयी तर्कही करता येत नाही किंवा त्या रूपाच्या जवळही जाता येत नाही. काही वेळा ते अतिशय गूढ असे भासते किंवा ते अति सोपे तरी वाटते, परंतु त्या अगम्य रूपाची महती त्याच्यासारखी तशीच दुसऱ्या वस्तूला त्याचे महत्त्व असणे नाही. कळे आकळे रूप ते ज्ञान होता, तेथे आटली सर्व साक्षी अवस्था. मना उन्मनी शब्द कुंठित राहे, तोरे तोची तो राम सर्वत्र पाहे. भक्ती मार्गाने ज्ञान झाल्यानंतर राम स्वरूपाची भेट होते. त्यावेळी त्याच्याशिवाय इतर जाणीवा थांबून राहतात. मनाच्या साऱ्या अवस्था, विकार, भय, मोह, क्रोध संपून एक अवर्णनीय अशी उन्मनी अवस्था प्राप्त होते. तेथे शब्द थांबतात, वर्णनाची रसना लुळी पडते. भगवान श्रीकृष्णाने प्रिय भक्त अर्जुनाला जे जे विराट रूप दाखवले, त्यावेळी सहन करण्याची शक्ती कृष्ण भगवंतांनी देऊन सुद्धा अर्जुन आश्चर्याने अवाक झाला. तोच तसाच राम सृष्टीचा व्याप सांभाळण्यासाठी सगळीकडे व्यापून राहिला आहे. जय जय रघुवीर समर्थ.